शिक्षणापासून वंचित असलेले आजी आजोबा आता साक्षर होत असून नातू त्यांना शिक्षणाचे धडे देत आहे. प्रजाजागृती शिक्षण संस्थेची पी जे एस एस शाळा राहाता येथे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी या केंद्र पुरस्कृत उपक्रमांतर्गत रविवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत परीक्षा घेण्यात आली. हा उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम असून कार्यक्रम औपचारिक शिक्षणापासून वंचित असणाऱ्या प्रौढांना साक्षर करण्यासाठी सुरू करण्यात आला आहे. कार्यक्रमाचं उद्दिष्ट देशातील साक्षरतेचा दर्जा वाढवणं आणि समाजात एकात्म होण्यास मदत करणं आहे. सदर परीक्षेत चोपन्न परीक्षार्थी उपस्थित होते. पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयोगटातील असाक्षर व्यक्तींमध्ये पायाभूत साक्षरता, वाचन, लेखन, संख्याज्ञान विकसित करून महत्त्वपूर्ण जीवन कौशल्य विकसित करणं हे या नवभारत साक्षरता कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. नवसाक्षरांच्या मूल्यमापन चाचणी कार्यक्रमास शाळेचे मॅनेजर फादर पॉली डिसिल्वा, शाळेचे मुख्याध्यापक साळवे, सर्व शिक्षक वृंदांनी मोलाचं सहकार्य केलं. या कार्यक्रमातून साक्षर लोकांना वाचणे, लिहिणे आणि गणित यांचे ज्ञान मिळते. साक्षर लोकांना बँकेचे व्यवहार करण्याचंही ज्ञान मिळतं. साक्षर लोकांना समाजात एकात्म होण्यास मदत होते. देशाच्या विकासात योगदान देण्यासही मदत होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या शिफारशींनुसार भारत सरकारनं दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी हा कार्यक्रम सुरू केला आहे.
माझं शिक्षण झालेलं नाही. काही कारणामुळे मी शाळेत गेले नाही. माझ्या नातीने मला सांगितलं, तुझं नाव या शाळेत घातलं शिक्षण परी, त्याच्यामुळं मी इथं केंद्र सरकारच्या परीक्षेला बसले आहे.
आणि
माझ्या नातीने मला तीन महिने शिकवलं.
हं.
मला आता लिहिता वाचता येतं. आता ती माझ्याबरोबर बसलेली, इथं मी परीक्षा देते.
मी सिकंदर पठाण, सिकंदर पठाण नाव आहे माझं. माझा नातू आहे इडं फादरवाडीमध्ये.
हां.
तो म्हणला, आजी इडं शिकवा, सही वगैरे सगळं शिकवतील तुला, तू शाळेमध्ये ये.
हां.
मी इडं येते शिकायला. मी सही शिकले. परीक्षा आहे आमची तोंडी परीक्षा, म्हणून आम्हाला सरांनी मॅडमनी विनंती करून बोलवलं परीक्षा द्यायला.
हां. परीक्षा झाली.
आज आमच्या पी जे एस एस शाळा राहाता या शाळेमध्ये
समोर पाहिजे.
केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत जे नवसाक्षर आहेत अशा सर्व नवसाक्षरांची पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी आयोजित केलेली आहे आणि या चाचणीसाठी सर्व नवसाक्षर मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सहभागी झालेले आहेत. मी या शाळेचं मुख्याध्यापक आणि केंद्र संचालक या नात्याने सर्व परीक्षार्थींचे मनपूर्वक स्वागत करतो.
समोर बघायचं. इथं बघ.
गेले सहा महिने आपल्या नातवांकडून, काही आपल्या मुलांकडून, तर कोणी आपल्या सुनेकडून लिहायला वाचायला शिकलेले आहेत. त्याचप्रमाणे गणितातील ज्या मूलभूत क्रिया आहेत, संख्याज्ञान, अंकज्ञान याविषयी प्राथमिक माहिती करून घेतलेली आहे आणि जनजन साक्षर आणि साक्षरतेकडून समृद्धीकडे हा जो घोषवाक्य घेऊन हे घोषवाक्य घेऊन केंद्र केंद्र सरकारने ही योजना राबवलेली आहे आणि प्रत्येक शाळेला उद्दिष्ट ठरवून दिलेली आहे.
समोर पाहायचं.
त्या उद्दिष्टानुसार आपल्या राहाता नगरपालिका हद्दीमध्ये जेवढे निरक्षर आहेत त्या सर्वांना आपण स्वयंसेवकाच्या माध्यमातून आणि शिक्षकांच्या माध्यमातून साक्षर केलेलं आहे आणि आज त्यांनी जे काही आत्मसात केलेलं आहे ते या परीक्षेच्या रूपाने ते ज्ञान आपलं दाखवून देणार आहे आणि एक समृद्ध भारत आणि विकसित भारत हे जे स्वप्न पाहिलं जात आहे त्यामध्ये त्या स्वप्नाचे च्या पूर्ततेसाठी वाटेकर म्हणून ते देखील सहभागी होत आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.